त्यांचे त्या महाराष्ट्रामध्ये बिझी असतानाच आम्ही पण छोटे छोटे कार्यक्रम सगळे आयोजित करतो, तिथे भेट देतच असतो. ही सीट आहे शिवसेनेची आहे.
धर्मवीर आनंद दिघे यांचे अत्यंत निष्ठावंत म्हणून ओळख ज्यांची आहे ते आमदार रवींद्र फाटक आज आपल्यासोबत आहेत. रवींद्र फाटक यांचं नाव ठाणे लोकसभेसाठी पहिल्या क्रमांकावरती सुरू आहे. रवींद्र फाटक आणि त्याचबरोबर शिवसेनेमधून नरेश म्हस्के ही दोन नावं चालू आहेत. तर भाजपमधून देखील विनय सहस्त्रबुद्धे, संजीव नाईक अशा अनेक नावं भाजपकडून देखील चालू आहेत. परंतु ही ठाणे लोकसभाची जी उमेदवारी आहे ती शिवसेनेची आहे आणि ती शिवसेनेलाच मिळाली पाहिजे असा दावा शिवसेनेकडून केला गेला आहे आणि त्याचमुळे कदाचित शिवसेनेच्या पारड्यामध्ये ठाणे लोकसभेची उमेदवारी जाऊ शकते. रवींद्र फाटक आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, कालच आपण आंगणेवाडीच्या यात्रेला जाऊन आंगणेवाडीचं नेहमीप्रमाणे दर्शन घेतलं. निवडणुकीच्या पूर्वी आपण दरवेळी आंगणेवाडीची यात्रेचं दर्शन घेता, ते पाहिलंय. त्याचबरोबर आजपासून तुम्ही कामाला लागलात. आजचा जो मेळावा जे या ठिकाणी आहे मराठा महासंघाचा, हे सगळं पाहता तुम्ही लोकसभेच्या तयारीला लागलात.
नाही, भराडी देवीच्या दरवर्षीप्रमाणे दर्शन करायला जातोच आम्ही. आम्ही सर्वच गेलो. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण सकाळी दर्शन घेऊन गेले आणि दरवर्षीप्रमाणे भराडी देवीचं दर्शन घेऊन आम्ही काम करत असतो. त्याच्यानिमित्त अचानक ह्या माध्यमातून हा जो मेळावा आहे, मराठी महासंघाचा मेळावा जो आहे, हा मेळावा ऑलरेडी 15 दिवसापासून तो आयोजित होता आणि त्याचा कार्यक्रम आज कार्यक्रमाचं उद्घाटन होतं. त्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदेसाहेब किंवा उद्योगमंत्री उदयजी असतील हे येणार होते, खासदार श्रीकांत शिंदे पण साहेब येणार आहेत आणि त्या माध्यमातून उद्घाटन माझ्या हस्ते झालं. त्या कार्यक्रमाचा बक्षीस समारंभ केला मी आणि तो आयोजित कार्यक्रम होता.
पण तुम्हाला उमेदवारी मिळणार असं म्हटलं जात आहे, चर्चा खूप मोठ्या प्रमाणात आहे, तुम्ही कामालाही त्या पद्धतीने लागलेले आहेत. उमेदवारी मिळाली तर तुम्ही निवडणूक लढवण्यास तयार आहात का?
नाही, उमेदवारी मिळणार हे तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून मी बघितलं आणि जर आम्ही पक्षाच्या माध्यमातून ठाणे शहरामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, मीरा भाईंदर प्रताप सरनाईक आहेत किंवा इकडे नवी मुंबईमध्ये जे पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम करतच असतो आणि ठाण्यामध्ये प्रत्येक कार्यक्रमाला मी जात असतो आणि निमंत्रण येतं तिथे आम्ही जातच असतो. त्याच्यामध्ये कार्यक्रम ठाणे शहरामध्ये सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री छोट्या छोट्या कार्यक्रमाला पोचत असतात मतदारसंघामध्ये. तर आम्हाला तर त्यांचे त्या महाराष्ट्रामध्ये बिझी असतानाच आम्ही पण छोटे छोटे कार्यक्रम सगळे आयोजित करतो, तिथे भेट देतच असतो आणि त्याच्या माध्यमातून लोकांकडे जात असतो.
आनंद दिघेंचे शिष्य म्हणून तुमची एक ओळख आहे, परंतु तुमचे प्रतिस्पर्धी जे आहेत ते देखील आनंद दिघेंचे तेवढे शिष्य आहेत. दोन शिष्य एकमेकांसमोर उभे टाकलेले आहेत आणि ह्या निवडणुकीवर त्यांचा सामना होताना दिसणार आहे.
नाही, दिघे साहेब आमचे गुरुवर्य आहेत, सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, मी असे सर्वच जे आहेत ते उमेदवार पण ते बघा, आमचे गुरु असल्यामुळे आम्ही त्यांच्या नेतृत्वाने राजकारणाची आमची सुरुवात झालेली आहे. आणि राजकारणात जे आम्ही आलो आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, जेव्हा आम्हाला नगरसेवकाची तिकीट आम्हाला मिळाली, सन्माननीय शिंदे साहेब असतील, मी असेल, राजन सर्वच एकत्र तिकीट आम्हाला मिळालं. आम्ही नगरसेवक पण एकत्र पण काम करतोय, ठाणे शहरामध्ये करत होतो. आज नशिबाने साहेब आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, आम्हाला आनंदच आहे ना. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतोय आणि त्यांच्या नेतृत्वावर काम करत असताना ठाणे शहरामध्ये शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे. ठाणे साहेबांमध्ये आज शिंदे साहेब ठाणेमध्ये असतील, मीरा भाईंदर असेल किंवा नवी मुंबईमध्ये असतील, साहेबांचं एवढं मोठं काम आहे. आमचे सर्व आमदार तिथे काम करतायत, आपले पदाधिकारी काम करतायत, चांगलं काम करतायत.
अजूनही ठाणे लोकसभेचा पेच मात्र सुटलेला नाहीये. अजूनही भाजप आपल्या भूमिकेवर ठाम आहे, तुम्ही शिवसेना आपल्या भूमिकेवरती ठाम आहे. आज अमित शहा देखील येणार आहेत, त्यावरती तोडगा निघण्याची शक्यता आहे. वर्षा बंगल्यावरती देखील बैठक होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी कदाचित ठाणे लोकसभेची हा जो पेच निर्माण झाला हा निघू शकतो, काय म्हणा?
हे बघा, ही सीट आहे शिवसेनेची आहे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. सन्माननीय महाराष्ट्र मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य, पण आमची मागणी आहे की ही सीट शिवसेनेला मिळाली पाहिजे. त्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची मागणी आहे, शिंदे साहेबांकडून आम्ही मांडलेली आहे. त्याचबरोबर जी मीटिंग महायुतीची होईल, सन्माननीय मुख्यमंत्री असतील, आमचे उपमुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असतील, अजित पवार साहेब असतील, जे आज निर्णय करतील आणि जो उमेदवार येईल त्या उमेदवाराला आपल्याला महायुतीचा म्हणून निवडून आणायचं आहे.
मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला असं काही सांगितल्याची चर्चा आहे की बाबा तुम्ही कामाला लागा, कारण त्याच अनुषंगाने तुम्ही कामाला लागताना दिसताय, कार्यक्रम घेताय, त्याचबरोबर बैठका देखील आपण घ्यायला सुरुवात केलेल्या आहेत. काही ठाण्यातले प्रसिद्ध लोक आहेत त्यांच्याबरोबर बैठका झाल्या आहेत, अनेक नेत्यांशी देखील तुमच्या बैठका सुरू आहेत.
असं सन्माननीय मुख्यमंत्री कधी बोलत नाही. तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून आम्ही ऐकतोय. बाकी आम्ही बैठका, कार्यक्रम, इलेक्शन येतच आहे आणि इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला जो उमेदवार येणार आहे त्या उमेदवारासाठी ती मदत होणार आहे, म्हणून त्याची बैठक आता इलेक्शन आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागू शकते. त्या माध्यमातून, कार्यक्रमाच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून बैठका घेऊन आपल्याला महायुतीचा उमेदवार निवडायचा आहे.
प्रतिस्पर्धी राजन विचारे ते देखील आपले गुरु आहेत, म्हणजे दिघे साहेबांचेच उमेदवार आहेत, त्यांनी देखील तुम्हाला शुभेच्छा दिल्या, तुम्ही उमेदवार आहात म्हणून त्यांनी तुम्हालाही शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नाही, तुमच्या माध्यमातून मी ऐकले तर त्यांनी शुभेच्छा, तर त्यांना पण माझ्या शुभेच्छा.
नक्कीच आपण पाहतो की धर्मवीर आनंद दिघे यांचे जवळचे मानले जाणारे हे दोन्ही शिलेदार आज एकमेकांच्या विरोधात या निवडणुकीच्या रिंगणांमध्ये उतरण्याची शक्यता आहे. मात्र अजूनपर्यंत अधिकृतरित्या ठाणे लोकसभेच्या बाबत ना शिवसेनेने ना भाजपने आपली उमेदवारी जाहीर न केल्यामुळे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची मात्र अजूनही ते संभ्रमामध्ये आहे. मात्र रवींद्र फाटक जे आहेत ते आज पूर्णपणे कामाला लागलेले आहेत. अंगणवाडीच्या देवीची दर्शन घेऊन ते लोकसभेच्या अनुषंगाने कामाला लागल्याचं चित्र सध्या ठाण्यात पाहायला मिळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.